सर्वप्रथम माझ्या भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. मित्रांनो, 10 पारमिता तथागत बुद्धांनी सांगितलेल्या ते काय आहेत मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, शील. शील म्हणजे चारित्र्य, सदाचारी वर्तन, नैतिकतेने जगणे, कुशल कर्म करणे, अकुशल कर्म न करणे होय. शील म्हणजे पाप कर्मापासून सावध राहण्याची प्रवृत्ती. माणूस कितीही विद्वान असेल, प्रज्ञावान असेल, पण शीलवान नसेल तर सारे ज्ञान व्यर्थ होय. ज्ञानाला शील सदाचारीची जोड आवश्यक आहे. म्हणूनच बौद्ध धर्मात शील सर्वात महत्त्वाचे आहे. नंबर 2, दान. दानवृत्तीला म्हणजेच दानाला बौद्ध धर्मात फार महत्त्व आहे. दान करणे हा श्रेष्ठ गुण होय. दान केल्याने मनाची आसक्ती कमी होते. घेण्याऐवजी माणूस देण्याचे शिकतो. यातून त्याग करण्याची प्रवृत्ती वाढते. इतरांच्या कल्याणार्थ म्हणून देण्याचे शिकतो. यातून त्याग करण्याची प्रवृत्ती वाढते. जे जवळ आहे ते माझे नाही व जे माझे नाही ते इतरांना दिले पाहिजे. जे विवेचनेत आहेत, जे दानावरच जगतात, अशांना सढळ हाताने मनपूर्वक दान केले पाहिजे. दान देताना मात्र बदल्यात दान देणाऱ्यांनी घेणाऱ्याकडून काही अपेक्षा करू नये. कशाच्या ना कशाच्या मोबदल्यात दिलेले दान हे खऱ्या अर्थाने दानच नव्हे. सुखप्राप्ती, स्वर्गप्राप्ती, धनप्राप्ती, पापमुक्त व्हायचे म्हणून दानी म्हणून नाव लौकिक व्हावा या हेतूने जे दान देतात ते दान नव्हे. त्याचा देणाऱ्याला काहीच लाभ होत नाही. बौद्ध उपासकांनी धन, द्रव्य, वस्त्र, रक्त व प्रसंगी शरीराचे दान करण्याची तयारी ठेवायला हवी. हाच दानाचा खरा अर्थ होय. समाजाला दान देणे हे आपले कर्तव्य होय, कारण आपण जे मिळवले त्या समाजाचा अप्रत्यक्ष का होईना पण सहभाग असतो. आपण जे कमावले त्याला अप्रत्यक्षपणे समाजाचाही हातभार लागलेला असतो. दान देणे व दान घेणे या दोन्ही क्रिया अत्यंत निर्मल व श्रद्धापूर्वक व्हायला हव्या, तरच दानाचा हेतू साध्य होईल व दान देणाऱ्या व घेणाऱ्यांचेही कल्याण होईल, मंगल होईल. म्हणून बौद्ध उपासकाने शक्य तेवढे दान देत राहावे. यातूनच तृष्णेचा, आसक्तीचा लोप होऊ लागतो. मनातील तृष्णेचा क्षय होऊ लागतो.
समर्पणाची प्रवृत्ती वाढीस लागते. सर्व दानात श्रेष्ठ दान हे धम्मदान होय. धम्माच्या प्रसार प्रचारासाठी दान देणे हे आपण आपले कर्तव्य समजले पाहिजे. पण सोंगढोंग करून भीक मागणाऱ्यांना कर्मकांड देवी देवतांचे नावावर दान देऊ नये. निरर्थक उत्सवांना दान देऊ नये. नंबर 3, उपेक्षा. उपेक्षा म्हणजे अनासक्ती. सर्व चांगल्या व वाईट, मंगल व अमंगल बाबीकडे पाहण्याचा तटस्थ दृष्टिकोन म्हणजे उपेक्षा. जीवनात प्रिय व अप्रिय असे काहीच नसणे म्हणजे उपेक्षा होय. मनाची तटस्थ वृत्ती म्हणजे उपेक्षा. उपेक्षा म्हणजे मी किंवा माझे किंवा त्यांचे असा भेद न करण्याची मनाची प्रवृत्ती होय. निंदास्तुती, लाभ हानी, चांगलं वाईट, कुरूप सूप, यश अपयश याकडे तटस्थपणे पाहणे होय. कशानेच प्रभावित न होणे म्हणजे उपेक्षा. नंबर 4, नैष्कर्म्य. याचा अर्थ जीवनातील भोग प्रकृतीचा त्याग करणे होय. शरीरातील इंद्रियांना सुखद संवेदना देणाऱ्या सर्वच भौतिक वस्तूपासून अनासक्त राहणे म्हणजे नैष्कर्म्य. जीवनातून काम भोग प्रवृत्तीचे उच्चाटन म्हणजे नैष्कर्म्य. शरीराचा विविध गरजा पूर्ण करणाऱ्या वस्तूप्रती अनासक्त असणे, त्यांनी असणे म्हणजे नैष्कर्म्य पारमिता होय. वस्तू मिळाली की खूप आनंदून न जाणे, नाही मिळाल्या की दुःखी न होणे म्हणजेच नैष्कर्म्य पारमिता होय. नंबर 5, वीर्य. वीर्य याचा अर्थ प्रयत्न करणे, योग्य प्रयत्न करणे होय. स्वतःवर व स्वतःच्या सामर्थ्यावर बौद्धिक, शारीरिक, मानसिक अतूट श्रद्धा असणे म्हणजे वीर्यपारमिता होय. स्वतः हाती घेतलेले कार्य सर्वस्व पणाला लावून करणे, विचलित न होणे, धैर्य खचून न देणे, पळपुटपणा न करणे, सर्व शक्तीनिशी हाती घेतलेले उत्तम कर्म करत राहणे म्हणजे वीर्यपारमिता होय. मानसिक व शारीरिक बळ असणे म्हणजे वीरपारमिता होय. नंबर 6, शांती. क्षमावान होणे, क्षमाशील होणे, शत्रू प्रतिही उदाहरण होणे, क्रोधरहित होणे, दयावान होणे म्हणजे शांती. शांती पारमिता होय. अहिंसेने अहिंसेला जिंकणे म्हणजे शांती. मनात अशांती चंचलता, क्रोध, द्वेष, गर्व नसणे, चिंता, ओढ नसणे म्हणजे शांती पारमिता होय. नंबर 7, सत्य. असत्यवादी न होणे, सत्यवादी बनणे, असत्याला सत्याने पराभूत करणे, सत्यांचे सामर्थ्य वाढवणे म्हणजे सत्य पारमिता होय. लोभासाठी, लाभासाठी, इंद्रियाच्या सुखासाठी असत्य बोलणे, जे आहे जसे आहे तसेच स्वीकारणे म्हणजे सत्य पारमिता होय. सदैव सत्य स्वीकारण्याचे, बोलण्याचे सामर्थ्य वाढवणे म्हणजे सत्य पारमिता होय. असल्यापासून दूर राहणे, सत्याचे स्वरूप समजणे, सत्याचा आग्रह धरणे, सत्याचा प्रचार प्रसार करणे म्हणजेच धम्माचा प्रसार करणे होय. नंबर 8, अधिष्ठान. याचा अर्थ कृतसंकल्पना असणे होय. दृढ निश्चयी बनणे म्हणजेच अधिष्ठान होय. आपल्या उदात्त ध्येयाप्रती अविचल असणे म्हणजे अधिष्ठान होय. पूर्ण शक्ती व श्रद्धेने आपल्या ध्येयाप्रती दृढ संकल्पित असणे म्हणजे अधिष्ठान होय. विचलित न होता घेतलेले कार्य करणे म्हणजे अधिष्ठान होय. नंबर 9, करुणा. सर्व सजीव प्राण्याप्रती दयाभाव बाळगणे, दयेला प्रेमाची जोड देणे म्हणजे करुणा. दया म्हणजे करुणा नव्हे. करुणा ही पुत्रवत प्रेमसारखी असावी. करुणेमुळे प्राणीमात्रांचे जीवन फुलते, निर्भय बनते. बुद्धाच्या ठाई असलेली करुणा ही अथांग सागरा समान होती, म्हणून बुद्धाला करुणासागर म्हणतात. प्रेमयुक्त दयेला कृतीची जोड असणे म्हणजे करुणा होय. विश्वातील समस्त दुःखिताप्रती बुद्धाच्या मनात करुणा जागली व म्हणूनच बुद्धाने शुद्ध असा बुद्ध धम्म जगण्यासाठी प्रवृत्तीला केला. म्हणून बुद्ध हे करुणेचे प्रतीक होते, कारुण्यादर्श होते, महाकरुणी होते. नंबर 10, मैत्री. आपला मित्र असो व शत्रू असो, आपला हितचिंतक असो व टीकाकार असो, दयाभाव प्रेमयुक्त दया बाळगणे म्हणजे मैत्री होय. केवळ मनुष्यप्रतीच मैत्री नव्हे तर सर्व प्राणी मात्राप्रती दया भाव, प्रेमभाव ठेवणे, प्रेममुक्त दयाभाव म्हणजेच मैत्री होय. मैत्रीला कसलीच बंधने व सीमा नसतात. मैत्री ही वैश्विक असते. ती प्रांत व देशांच्या सीमा ओलांडून जाते. ती बंदिस्त नसते. म्हणून मैत्री ही अत्यंत महत्त्वाची आहे. मैत्रीचा लोप म्हणजे विनाश होय. यावरून बौद्ध धर्मीय व्यक्तींनी शिलांचे पालन करणे व उत्कृष्ट गुणाचा पारमिताचा संचय करणे आवश्यक आहे याची कल्पना येते. या 10 पारमिता आपल्या जीवनात उतरल्या पाहिजे. यातच सर्व प्राणीमात्रांचे कल्याण आहे. बुद्ध धम्म म्हणूनच आचरणात आणण्याचा धम्म आहे. कर्मकांडाचा धर्म नाही, हा जाणून घेण्याचा धर्म आहे. निव्वळ शब्दाच्या कसरती करण्याचा धम्म नाही. खूप ग्रंथ वाचणे, पद मिळवणे म्हणजे बौद्ध होणे नव्हे, तर पंचशील तत्वानुसार जीवन जगणे, आर्य अष्टांगिक मार्गानुसार चालणे, त्याचे पालन करणे व जीवनात 10 पारमितानुसार जीवन जगणे म्हणजेच खरा बौद्ध होय. मित्रांनो, मी तुम्हाला तथागताने सांगितलेल्या 10 पारमिता मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पुढील कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांनी 10 पारमिताचे अवश्य पालन करा. मग चला, जय भीम, नमो बुद्धाय.